नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पक्षाचे दादाजी शिरसाट आणि आनंदा वाघ हे देखील उपस्थित आहेत. मी राज चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी आपली मांडावी.
मी निवडणूक हे जे बाबासाहेब आंबेडकरांचं मानव कल्याणाचं आंदोलन आहे, समाजाच्या कल्याणाचं आंदोलन, राष्ट्राच्या कल्याणाचं आंदोलन आहे, हा विषय घेऊन मी गावागावापर्यंत माझा विचार मांडण्याची मला संधी मिळाली, या उद्देशाने मी निवडणूक लढतो आहे. कार्यकर्त्यांचा विषय असला पाहिजे. अन्यथा आज संविधान बदलायला निघाली लोक, त्यांनी आपली भूमिका ही मागे घेतलेली आहे. तेव्हा आपण या भारतामध्ये संविधानाला मानणारा मोठा वर्ग असल्यामुळे लोक पैसे कमवण्यासाठी उभे राहतात, लोका लोकांना सत्ता मिळते यासाठी लोक निवडणूक लढतात. धुळे लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्या पुढे बोलतो आहे. धुळे लोकसभेमध्ये माझी उमेदवारी ही दलितांची, आदिवासींची, ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि मी त्या विचाराचा असल्यामुळे, ती माझी शक्तिस्थान असल्यामुळे या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरी विचाराचा माणूस म्हणून मतदार मला स्वीकारतील हा मला भरोसा असल्यामुळे मी माझी उमेदवारी केलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत, अतिशय हुशार आणि बुद्धिमान डॉक्टर, दहा वर्षापासून ते आपल्या धुळे लोकसभेचे खासदार आहेत. परंतु भारतीय जनता पक्षाचे तिकीट त्यांनी घेतल्यामुळे आणि भारतीय जनता पक्षाची कायमस्वरूपी खोटं बोलण्याची पद्धत असल्यामुळे एक चांगला डॉक्टरला देखील लोक नाकारायला लागलेले आहेत. दुसरे उमेदवार जे आहेत शोभा बच्छाव, यांना देखील लोकांनी तपासलेलं आहे. काँग्रेसच्या काळामध्ये या धुळे जिल्ह्याची ओळख हा रॉकेल पिणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती. तेव्हा या जिल्ह्यामध्ये आंदोलनकर्ता अनिल अण्णा गोटे आणि वाल्मिक अण्णा दामोदर हे या अवैध धंद्याच्या माध्यमातून यांनी आंदोलन चालवलं होतं. हायवेला जेवढी त्या धाबे होते त्या धाब्यांवर राखेलचे मोठ्या प्रमाणात साठे सापडत होते. या माध्यमातून शोभाताई बच्छावला हे धुळेकर जनता पण ओळखते आहे. त्यामुळे दोघं उमेदवारांना जनता ओळखत असल्यामुळे जनता ही तिसरा उमेदवाराच्या तपासामध्ये म्हणजे शोधात आहे आणि तो मीच आहे. आणि म्हणून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता आमच्यावर भरोसा करणार आहे, आम्हाला मतदान करणार आहे.